41 सांगितलं त्यांना.
बैल देऊन 41,000 सांगितले.
काय म्हणता पाहू आता काय होतं तर. या बैलाचा व्यवहार आहे आणि करणार आहे. बैल सुपर आहे हो. बैल एकच नंबर आहे. बरं तिकडं बैल. बस आपरे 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 आप हाकाल इकडं. बस आपरे आप. चला.
कसं आहे शेट, दाताला कसं?
दाताला साधा ती.
साधा ठीक आहे.
हा, आणि ते खुलताबादवाले मागू राहिले.
कोणता मागताय?
नाही, फुलंब्रीवाले, सॉरी.
फुलंब्रीवाले.
व्यवहार चालू आहे त्यांच्या बैलच्या बदल्यावर. पाहू आता काय होतं, बोनस टायमाला देऊन टाकू आपण, कमी जास्त देणार आहे.
देऊन टाकू आपण.
बरोबर आहे.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही देणार 100%.
वापस नाही आपण.
आणि बाजाराला सुरुवात झालेली आहे. दोन इकले, आता तिसरा आहे,
दोन इकले, तिसरा आहे.
तिसरा आहे.
देणार आहे कमी जास्त. पाच दात पाना पा पा सहा दाती बैल.
दाताला सहा आहे मित्रांनो.
बैल बी म्हणजे मी म्हणतो ना एकच नंबर आहे.
हा,
आणि कुठेच गोम नाही, बट्टा नाही, भावरा नाही, काय नाही. हे घे पुढे घे, हळूहळू पुढे घे, हळूहळू पुढे घे, हळूहळू.
मजबूत एकदम.
चल राजा, बस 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 बस. पाटला आहे का? हा, मग त्यांचं काय होतं पाहू, करून घेऊ. इकडे घे, इकडे घे, बस.
मित्रांनो क्वालिटी बघू, एकच नंबर क्वालिटीचा गोरा आहे हा.
आप. आहे ना जोड, आहे ना जोड आहे, पण ते एकच घ्यायचं म्हणताय ते. एक बी देतो आपण फोडून.
बरोबर आहे.
असं बोला ना दादा, बोलले ना टाइमले तर व्यवहार होईल, असं होणार नाही. असं बोलून चालत नाही. त्यांचा बैल आहे, बैलावर चालू आहे इकडे बी.
बैलावर कुठे रोकडा आहे ना?
तुम्हाला पहिलेच बोललो ना, बैल नाही आमच्याकडे.
रोकडा रोकडा.
रोकडा आहे का?
हा, रोकडा आहे ना. रोकडा आहे, रोकडा.
क्वालिटी.
नाही.
तुम्ही बैल देखा लिहा पुढे, असं बैल तर लिहा तुम्ही पुढे. जाना जाना जाना, अरे पुढे जाना हो. पाय हात असं कसं काय तुम्ही जाऊ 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 दादा. हे घे पुढे बैल तुम्ही रे, इकडे घे. जाऊ दे बैल,
बघा मित्रांनो क्वालिटी,
जाऊ दे पुढे, जाऊ द्या, जाऊ दे पुढे.
मित्रांनो बैलाची क्वालिटी बघू शकता, एकच नंबर क्वालिटीचा जोडी मित्रांनो. आणि हा एका गोऱ्याचे व्यवहार चालू आहे,
या जोडीचे 1.5 लाख.
एकाच व्यवहार चालू आहे मित्रांनो, बघू शकता. आणि याची 1.5 लाख रुपये किंमत आहे मित्रांनो.
सर्व कामाला चालू आहे.
55 ला मागणी झालेली आहे.
55 मागणी झाली,
मागू द्या, कमी मागणारा घेतो, कमी मागणारा घेतो. जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
बोनी टायमाला करून टाकून ती जोडीची बी आता मागणी बघा या इकडं.
त्यांना देतो, जो कमी मागतो त्यांना देतो का म्हणणं शेठ?
हा, कमी मागणारा देतो. आता तुमचा फोटो घ्या पहिला सगळे. एक घे पुढे घे इकडं, घ्या फोटो घ्या या इकडं.
बघा क्वालिटी बघा.
कसे आहे शेठ दाताला?
दाताला सहा सहा दाती आहे.
दाताला सहा सहा दाती.
हा, दाताला सहा सहा दाती आहे.
सहा सहा दाती.
सांगायला 1.51 आहे. गिऱ्हाईक आल्यावर काय पण होणार.
एक एक्कावन्न आहे.
काही पण होणार.
मागून पुढून बघा बैल. हळूहळू पुढे घे, पुढे घेऊन मागे घे, हळूहळू घे.
सर्व कामाला चालू आहे.
पलटा बैल. हा, सर्व कामाला चालू आहे. माप बघा ना हो, सहा सहा दात माप बघा. इकडे घे, इकडे नको घेऊ, इकडे घे. बघा माप बघा.
एकदम मोठं माप आहे.
हा, 95 लागले यांचे, 95, 95.
95 लागले का? 95,000 लागलेले.
मागू द्या, कमी मागणारा घेतो. हा बघा क्वालिटी बघा. अप अप बैल लई सत्रे पुढे गोम नाही, बट्टा नाही, भावना नाही, काहीच नाही बैलांना. एक सारखे बिलकुल.
क्वालिटी पण आहे.
रामन श्यामे.
बराबर आहे.
हा, जाऊ दे रे पुढे, जाऊ दे मागच्या बाजूने, मागच्या बाजूने जाऊ दे पुढं.
हम्म हम्म हम्म.
घे, जाऊ दे पुढं, जाऊ दे, लांबचा रूट घे.
दोघं बी एक जात एक शिक्का आहे दादा. त्यांचे 21,000 रुपये म्हणताय तीन बैलाचे. दोन बैल आहे आणि एक गोरा आहे.
तीन.
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो. बरं बोला बरं दादा. हे बघा, 2 मिनिटं दादा, तुमची अपेक्षा पुरी होत नाही, मनी बी जाई नाही.
अपेक्षा डायरेक्ट लास्ट.
जर व्यवहार अशी भाऊ ना टाइम आहे तुम्हाला केवढा ना शेता सामना आमले माहित शे. तुम्ही बी तुम्हाला मनात धरा.
आडवा आडवा फिरवला माय.
हा, तुम्हाला 45,000 रुपये नाही कावतीन तिन्ही बी.
दादा,
45,000 नाही कावतीन, यांना वर कावतच नाही.
तूच जास्त दिसू राहिला माझ्या कॅमेऱ्यात बैलापेक्षा.
तुम्ही 55,000 ना धरणार, मी 45,000ले धरणार. तिन्ही त्यांचे तीन आहे, 45,000ला धरलेले आपण.
हा हा हा,
ते म्हणता आमचे 55,000 रुपयाला जातील. हा, मग काय फरक आहे आमचा आणि त्यांचा? आपण त्यांना 51,000 बोललो, 51,000 कोणी देत नाही.
बराबर
बरं मोठा भाऊ बोला बरं. हा दादा, का बस स्टँडवर राहत दादा, इथे नाही राहत बस.
या ना पुढे मग.
तुमले जर घ्या ना असतील तर पण मागा.
नाही बस होई ना.
काय होय ना, या ना पुढे, या ना, घाबरू नका. अहो घाबरू नका, याय बुवा. तुमले पटना तर घ्या, इथे काय जबरदस्ती नाही शे. हा,
एकवीस बी जास्त सांगितलं.
असंच आहे का? त्यांचं म्हणणं आहे 21,000 पण जास्त सांगितले.
हा, बदल्या सर.
हम्म
ते थोडे नाराज झाले बदल्यांचे बैल, म्हणजे नवेच वासर आहे ते पण.
हा हा,
हम्म हम्म
आपण 50,000 रुपयाला धरले. 50 आणि 21, 71,000 रुपये म्हणताय. आपण 85 जे ऑफर दिलेली आहे,
हम्म हम्म.
बराबर.
85.
50चे बी धरले तर किती होत आहे वरून? 35,000.
35.
हा, आपण सांगितले होते 51,000, तर
हा,
हम्म.
35,000 द्यायचे का दादा? डायरेक्ट ऑफर आहे तुम्हाला.
नको नको नको, त्यांनाही म्हणतात मग कस काय.
बरं, तुम्हाला शब्द ऐकू द्या मला.
नाही बस तेवढं.
ते म्हणताय याच्या वरती नाही, ते 21,000 म्हणताय.
हा, नाही.
21 आणि 50 किती झाले? 71,000. बर, मला बी 35 कोटाचे आहेत, तुम्हाला बी 21 आणि 25 कोटाचे आहेत. हा सोडा बरं. बरं बोला बरं राहून दादा. हा फसले काय बोलून? अहो बोला, द्यायचे तुम्हाला मनापासून. बोलण्याची सुरुवात झालेली आहे. वासर पण चांगले आहे दादा, दोघं पण वासर पण चांगले, एक जात एक शिकवा वासर. हा बर बोला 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 बोला, जर जाणार तर नेमन बोला. हा? नाही नाही, औषध नाही दादा. मग हे बघा,
भाऊसाहेब छगन पाटील, अंचलवाडी.
भाऊसाहेब छगन पाटील, अंचलवाडी, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव.
अंचलवाडी,
बरोबर दादा? हे पण दोन वासर पाहत आहे, त्यांची इच्छा आहे, फिरून आलेले आहे ते, आणि त्यांनाही आपण मनापासून देणार आहे. त्यांना कोणती जोडू पटू द्या. हा भाऊसाहेबला आपण 5,000 कमी देणार आहे. त्यांचा यावर आपल्याला पटलेला आहे, हा म्हणून आपण त्यांना मनापासून देणार आहे. बरं भाऊसाहेब, बरं बोला बरं मोठं भाऊ. हा शांतता जाईल. बरं ठीक आहे, धन्यवाद करतो आपण मनापासून. काय अडचण नाहीये. बोनीला सुरुवात झाली होती, पण ते 21,000 म्हणताय, आपण 35,000 रुपये सांगितले, 31,000 रुपये.
असे भाऊ पकडा बैल, आणतो बैल इकडं आणि इकडं साप मारायला इकडं आण. आवाज द्या थोडा. नाक करून एकदम साप मारायला.
या गोऱ्याचा व्यवहार झालाय मित्रांनो.
51,000.
या इकडे, तुमचं नाव सांगा जरा, बैल धरा.
सुदाम काशीनाथ आढाव.
सुदाम काशीनाथ आढाव.
तुमचं नाव सांगा.
पवन ज्ञानेश्वर आढाव.
गावाचं नाव सांगा. फुलंब्री तालुक्याने आले, फक्त 51,000 ला दिलेला आहे.
फुलंब्री तालुका.
दादा मान्य आहे ना?
51,000.
दादा मान्य आहे ना? दिल्या घरी
सुखीरा.
पूर्ण कॅमेरा मारा बैलावर, मागून पुढून बघा बैल. आणि गेले पुढे गेले, एक बैल गेला पुढे घे बैलाला, जाऊ दे असा, जाऊ तिकडे.
नुसता पळवून लाल बैल.
बस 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 बस.
किती भाव आहे 16,000?
मित्रांनो बघू शकता या पलीकडच्या वासराचा व्यवहार आहे एकाचा.
असं सोनासारखा आहे ना, आता काही कच्चर गद्दा नाहीये ना तो. वस्तूच आहे ना, वस्तू ना पैसा घे सोना. फुकटनं नको मला, आराम नको.
वस्तू बघा आणि किंमत करा.
हा तुम्ही तर म्हणणार जोडी काढा.
नाही, जोडी म्हणणार माहिती ना ये ना त्यांना.
काय नरमादी रास का हो, नवरा बायको मग नरमादी शे.
नाही
या तर बैलच येतच बरं. हा ती जोडी एक जात शे, ती जोडी एक जात शे, ती जोडी एक जात शे, ती एक जोडी जात.
तो सेठ आहे, हं? नाही, आमले एक तुम्हाला महिना लेना, एक एकच देणार.
बर बर ठीक शे, चला एक एक
आपले गेले.
चांगला आहे काय त्या काम काम नाही एकदम.
तुम्ही ती जोडी टाका हो, म्हणा ऐका हो, चार चार दात तो ती जोडी टाका हो.
दाताला दोन दोन मित्रांनो.
सगळं सुपर गोर आहेत त्या, गरीब आहेत.
ही जोडी शनिवार चालू आहे का?
हा हा, एक म्हणताय ते, पण तो ते वासरू जोडचे जोड आहे. तर मी काय म्हणलो त्यांना, ती जोडी पसंत केली होती त्यांनी, चार चार दात मोठी. एकच नंबर जोडी आणि जोडी आहे. काय सांगा ना, ते जोडी जोडी टाका तुम्ही मरानो. अरे दोन्ही बी एक नंबर जोडी आहे.
जोड बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे वासरे दोन्ही पण.
हो.
दाताला दोन दोन आहे फक्त.
तो या ना बोला फक्त.
बोला चला.
34,000.
अहो, असा कोणता आकडा लावा हो तुम्ही?
एकच आहे ना मग.
अरे एकच आहे ना जोडीला ना, मी तर मरणार ना. एक 34ला आणि 35ला मागताय ते इकडचा मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
एक 34 35 ला.
हा मागू द्या. मी 61,000 रुपये बोललोय.
एक्स्ट्रा सांगितले.
हा 55,000.
एक 55, 1,10,000 मग जोडी पडेल.
अहो मग जोडी जोडी दे राहनो तुमले लिहा ना मग.
ते चिक्का दादा.
नाही ना, एकच लाख आहे.
समीर बैल बांधते इधर आ जा तू अभी.
बरं एकच द्या, बरं एकच द्या.
35,000 एक ना.
असं चांगला मागा, काही अडचण नाहीये. एक मागता इकडचा 35,000 म्हणताय, आपण 55,000 रुपये बोललोय.
35 ला मागताय.
मित्रांनो, हा मागताय.
55,000 आपण बोललोय.
हो देऊ आपण, एक पण फोडून देऊ. दोन दोन दहा दे दादा दोघं पण.
ए समीर इकडे.
दोन दोन दात वासरे दोन्ही.
ओढे वासरे ओढ रे. बोला फक्त नेमन मागा भाऊनी, तुमच्यापासून सुरुवात व्हायची.
तो का ना 35 ना. हा मी मागेले, हा मागेले मी.
फक्त नेमन मागा भाऊसाहेब, देणार आहे तुमच्या मनपासून.
ले.
हा 55,000.
नाही ना.
ओढे वासरे ओढे पुढं. पहा वासरांची क्वालिटी बघा. हा बाबा,
हो तीन वार
अहो देवा नाही ना, तीन मार करा आमच्यात ना, पण तुम्ही नेमन मागा ना.
काय 35,000 मागेला काय मागेला बरोबर
वासरे बी आहेत ना, वासरे बी आहेत ना, हो सुपर क्वालिटी ना वासरे आहेत ना.
एकच आहे ना.
बरोबर आहे. 35 बरोबर आहे.
बरोबर शे, ठीक आहे. तुमची इच्छा आहे बरोबर शे, माझी इच्छा आहे, मला कमी होत आहे. पूर्ण एक इच्छा कोणाची पूर्ण झाली नाही भाऊसाहेब.
35,000.
बोला.
35 सांगा.
55,000, 51,000.
नाही ना.
बरं लेटेस्ट केवढा आले नोट आहे तुमने आम्हाला आत्मा 36,000.
हा लिहा 37,000.
बघा 1,000 रुपये वाढवताय फक्त. आपण 55,000चे 51,000 बोललो. एक मागताय इकडचा, इकडचा मागताय 36,000 मागू द्या, काही विषय नाही.
36 ला मागताय.
दे का मग द्या मग 37,000 सांगा.
द्यावा नाही. बोला बरं. असं ठेवतास मनपासून? 45ला ठेवतास का?
नाही ना, ठोका ना.
हा 45,000.
नाही ना,
बरं केवढा आले तर?
37,000 वर किंमत गेला.
ठीक आहे, 36ला आणि 41ला नाही दादा. धन्यवाद करतो आपण मनापासून शेतकऱ्यांचा भाऊसाहेब.
30 ला होऊ शकता मित्रांनो, हे वासरू 36 ला मागताय.
36ला आणि 41ला नाही.
शेतकरी मागताय हे वासरू एक. बघू शकता आपण, एक नंबर क्वालिटी.
तुम्ही असंच लेणार नाहीत आणि गप्प दिशे कुठे बी जायचं पैसे जायचे. पोळा पोळा गुल येशात गु असा पोळा मारणारे.